आपल्या सामाजिक कार्यकर्तृत्वानं वेगळा आदर्श निर्माण केलेल्या आधार संस्थेचा उपक्रम कौतुकास्पद आहे. मुस्लिम समाजाला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम त्यांनी ग्रंथालयाच्या माध्यमातून केलंय. समाजातील एकता, अखंडता टिकून राहण्यासाठी अशा उपक्रमांची नितांत गरज आहे, असं प्रतिपादन डॉक्टर M. A. Borgave यांनी केलं. इचलकरंजीमध्ये झालेल्या आधार पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते.
इचलकरंजीतील आधार बहुउद्देशीय सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि क्रीडा संस्थेच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना आधार गौरव पुरस्कार प्रदान आणि रमजान ईद निमित्त गरजू लोकांना खीर मसाला साहित्य वाटप असा कार्यक्रम झाला. प्रारंभी आधार संस्थेचे अध्यक्ष तौफिक मुजावर यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला, तर परवेज गैबान यांनी बैतुलमाल कमिटीच्या कार्याची माहिती दिली. यावेळी ॲडव्होकेट लाजिम मुजावर, डॉक्टर अब्दुल रजाक इम्पेरी, अभियंता सरफराज दाडीवाले, मोहम्मद रफिक मांगुरे आणि अमीन रमदान, अमन कुट्टी यांना आधार गौरवानं सन्मानित करण्यात आलं, तर फारुख अत्तार यांना उत्कृष्ट संचालक पुरस्कार देण्यात आला. समाजातील एकता टिकून राहण्यासाठी अशा उपक्रमांची नितांत गरज असल्याचं प्रमुख पाहुणे डॉक्टर बोरगावे यांनी सांगितलं, तर प्राचार्य A. I. Wasif यांनी विद्यार्थ्यांनी स्किल डेव्हलपमेंटला महत्त्व देण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाला बैतुलमाल कमिटी अध्यक्ष लतीफ गैबान, ईद फेस्टिवलचे उपाध्यक्ष नूर महम्मद बागवान, महिला मंडळ अध्यक्षा साजिदा बानू मुजावर, आधार लायब्ररीचे अध्यक्ष मेहबूब मुजावर, हारुण पानारी उपस्थित होते.